शाणा तुला दिसला ना.
औ
नाही नाही, तसं नाही विचार.
हा हा हा.
टिप बरसा पानी, पानी में आग लगाई.
Happy birthday to you, happy birthday dear Rohan. सकाळ सकाळ कसं काय मंडळी, आजचा दिवस आहे दुसरा आणि आता आम्ही निघालेलो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी.
शुभ सकाळ. मजेत. दुसरा.
आम्ही जसं की तुम्ही काल पाहिलं की आम्ही आलेलो आहोत रेनबो फार्ममध्ये चिंचणीच्या, आणि इतकं छान मस्त ऊन आलेलं आहे सकाळचं.
दीदी.
दीदी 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 पण येते, बारकं पण आहे सोबत माझ्या. आम्ही फुल फॅमिली आहोत. तर चला पाहूया की आज ब्रेकफास्टमध्ये काय आहे.
काय आहे?
भुर्जी आहे, वडा आहे, पाव आहे, कांदे पोहे आहेत, चटणी आहे, अरे वा इडली आहे, इडली इडली इडली, आणि इथे आहे सांबार.
नाही, इडली आहे.
असा आहे आजचा ब्रेकफास्ट. पाव भुर्जी, वडा पाव, कांदे पोहे, इडली, डोसा,
डोसा नाहीये.
सांबार सांबार, चटणी चटणी. चला तर खायला सुरुवात करूया मस्त.
याच्यानंतर पूलला जाऊया.
त्याच्यानंतर पुल्ला जाऊया, पुल्ला. सकाळचा ब्रेकफास्ट झालेला आहे. आ आता पाण्यात जायची वेळ आहे. हाय, त्या छेडा दादा आहेत ना.
आई
ए रुको रुको, सबर करो रे.
आई रुकणार आहे. नवलेश मला.
पाणी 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 पाणी, ए दिल भी सारा सानी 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 सानी. Oh on the beach यार फोटो मेरी खींच. पाण्याच्या खाली जायचं, जो सगळ्यात अगोदर निघणार तो आउट. तर सगळं बाहेर येऊन बसायचं. मग
मी बोलेल थ्री टू वन गो.
पाण्याच्या आतमध्ये सगळ्यांनी, पाण्याच्या आतमध्ये, पाण्याच्या आतमध्ये जा. ए नवलेश, ऐसा नहीं करने का.
त्या डोईवर भरली गागर रे, भरली गागर रे, कान रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवर भरली गागर रे, भरली गागर रे, कान रस्त्याला अडवू नकोस रे. शाणा तुला दिसला ना निशाणा,
तुला दिसला नाही.
झिरमिर झिरमिर पाऊस तारा मदनाचा
तर आज आम्ही आलेलो आहोत रेनबो फार्म मध्ये, जे आहे चिंचणला बोईसर शहरामध्ये. तर चला पाहूया रेनबो फार्म कसा आहे ते. या या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे हे रेनबो फार्म. बघा तिथे छान मंदिर आहे, शांत आणि सुंदर असं हे वातावरण. शहरापासून लांब पण निसर्गाच्या कुशीत. किती छान आहे ना हे गाव. आम्ही इथे दोन वर्ष आधी देखील आलो होतो आणि त्यावेळेस आम्ही इथे भरपूर मज्जा केली होती. आपल्या क्रेझी फूडी रंजिताचे पाच लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले होते, त्याची पार्टी आपण इथेच केली होती. केळीचे घड, चिकूची झाडं, नारळाची झाडं अशी तुम्हाला इथे आजूबाजूला पाहायला मिळतील. Rainbow farm Chinchani, contact number दिलेले आहे, तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. या छोट्या फॅमिली सोबत, मोठ्या फॅमिली सोबत तुम्ही इथे नक्कीच येऊ शकतात. आम्ही जेव्हा काल रात्री आलो, आम्ही आमच्या दहा जणांच्या कुटुंबासोबत आलो आणि इथे ऑलरेडी एक वीस जणांचा ग्रुप आलेला आहे, सगळ्या मैत्रिणींचा, आणि त्यांना एन्जॉय करताना पाहून आम्हाला अजूनच छान वाटलं. हे आहेत रेनबो फार्मचे ओनर विजय सर. नमस्कार सर, कसे आहात?
बस मजेत.
दोन वर्षानंतर आज आम्ही पुन्हा आलेलो आहोत <laughs> आणि खूप छान वाटलं.
हो हो हो.
जशाच्या तसंच आहे अगदी रेनबो फार्म, जशाच्या तसं नाही म्हणता येणार, तर अजून जास्त डेव्हलपमेंट झालेली आहे.
डेव्हलप.
आपल्याकडे टोटल किती रूम असतात सर?
माझ्याकडे आता दहा रूम झाल्यात एकूण.
अच्छा,
हां, आणि एक डॉर्मेटरी आहे मोठी.
हा, अरे वा. आणि लहान ग्रुप, मोठे ग्रुप सगळेच येतात.
सगळे सगळे येतात.
कसं आता?
कपल्स पण आपण म्हणजे येतात, त्यांच्यासाठी वेगळ्या रूम ठेवल्यात कपलसाठी, आणि फॅमिली वगैरे एकत्र असेल तर ग्रुपसाठी ह्या रूम आहेत.
अच्छा अच्छा, अरे वा. आपण रूम तर पाहून घेऊयाच, पण काल आम्ही जेवलो देखील आहोत.
हं.
आणि इथे जेवणामध्ये काय काय असतं, तर एक मेनू आहे ज्याच्यामध्ये एक कॉमन मेनू असतो, मला असं वाटतंय, बरोबर की नाही?
हो हो. हं.
आणि एक कॉमन मेनू असतो आणि आम्ही आमच्या जेवणासाठी काहीतरी एक्स्ट्रा देखील मागवलं होतं. तर कसं असतं ते
नाही, आमचं कॉमन मेनूमध्ये नॉनव्हेजमध्ये दोन प्रकार असतात, व्हेजमध्ये दोन प्रकार असतात.
अच्छा,
आणि आम्ही शक्यतो समोरच्या गेस्टला विचारून त्यांच्याप्रमाणे चॉईस करून ना बनवतो सगळं बनवतो.
जेवण बनवता, ओके.
मग त्याच्यामध्ये फिश असते, कधी मटन असते, चिकन असते.
आणि
त्यांनी डिमांड केलं तर गावठी कोंबडी आपण देतो त्यांना.
मागच्या वेळेस आपण केली होती, बरोबर ना?
हो, बरोबर.
मागच्या वेळेस मटण आणि चिकन वगैरे भर होता, यावर्षी आम्ही माशांवरती भर दिलेला.
चिकन, हो हो. हं. बरोबर. <chuckles>
<laughs> असं तर आपण पाहतच आहोत. अच्छा, शहरापासून तरी किती लांब आहे?
तसं बघितलं तर दोन अडीच तासावरती आहे फक्त मुंबईपासून.
मुंबईपासून अगदी दोन ते अडीच तासांवरती आहे. आणि इथे खूप म्हणजे महिलांसाठी देखील फुल ऑन सेफ्टी आहे, कारण हे गावामध्ये आहे, म्हणजे गावात असूनही गावापेक्षा थोडंसं लांब आहे आणि समुद्राच्या देखील जवळ आहे, बरोबर की नाही सर?
जवळ आहे. बरं, बरोबर.
इकडून समुद्र देखील जवळच आहे, फक्त एक किलोमीटरवर.
जवळ फक्त एक किलोमीटर समुद्र आहे. बाजूला मंदिर आहे शंकराचं, पुरातन मंदिर आहे जे सतराशे एकोणचाळीस साली त्याचं ते बांधलेलं आहे, चिमाजी अप्पा त्यांनी पोर्तुगीज काळात.
हा, अच्छा, हा
हां, त्यांचा इथे तळ होता, मग तेव्हा त्यांनी तो मंदिर हे केलं, स्थापन केलं आहे.
हा, अच्छा, हे जे बाजूला आहे तेच का?
बाजूला मंदिर आहे तो स्वयंभू, त्याच्यामध्ये स्वयंभू पिंडी आहे.
अरे अच्छा, हो, अरे वा, क्या बात आहे.
हम्म.
अच्छा, हे कपलसाठी का इकडे?
सगळ्या कपलसाठी किंवा जॉईंट फॅमिली आली, तुम्ही आले तसे.
जॉईंट फॅमिली, जसं की आता आम्हीच राहिलेलो आहोत.
आणि इकडे काच नाहीये बरं का.
काच नाही हा तेच.
हे बघा, ह्यांनी हे ओपन करून ठेवलेलं आहे मुलांनी. पूर्ण काचेचे हे विंडो इतक्या सुंदर बनवले आहेत. पूर्ण फ्रेंच विंडो आहेत आणि ह्या ओपन देखील होतात. आणि जेव्हा चिकू पिकलेले असतील त्या झाडाचे तुम्ही असे चिकू तोडून खाऊ देखील शकता बरं का. हे बघा, आणि सगळ्या मुलींचा वगैरे आवाज येत आहे कारण की सगळे फुल ऑन धमाल करत आहेत. छोट्या फॅमिलीसाठी खूपच छान आहे हा रूम. इकडे या, बाथटब देखील आहे आतमध्ये, त्याच्यामुळे मुलांना भरपूर मजा येते. बाथटब असला की मुलं खुश होतात, स्पेशली लहान मुलं तर खूपच खुश होतात. माझ्या ओवीने बाथटब पाहिल्या पाहिल्या बोलली, हा मामा हाच रूम पाहिजे आपल्याला, हाच रूम पाहिजे. आता थोड्या वेळानंतर येईलच ती खेळायला. आता गेलेली आहे ती पूलमध्ये. तर एक काय साधारण काय चार्जेस वगैरे कसे असतात?
आमचा ह्या रूमचा रेट आहे साधारण तीन हजार रुपये पर पर्सन. त्याच्यामध्ये दोन जेवण, दोन नाश्ता सगळं इन्क्लूड आहे. आणि जेवणामध्ये पण व्हेज नॉनव्हेज दोन्ही अनलिमिटेड.
हा,
आणि त्याच्यामध्ये पण फिश, मटन, चिकन असं व्हरायटी असते, जे आम्ही गेस्टना विचारून ना देतो.
अच्छा, म्हणजे दो- दोन प्रकारचं व्हेज असतं, दोन प्रकारचं नॉनव्हेज असतं, नाश्ता असतं, सगळंच आहे.
दोन प्रकारचं नॉनव्हेज असते.
चहा कॉफी वगैरे हाय टी पण आहे.
संध्याकाळचं हाय टी सगळं हं.
असं करून तुम्ही हे अ, एक वेगळं पॅकेज बनवलेलं आहे.
बनवलं.
आणि रूम खरंच क्वालिटी वाईज असं असतं ना की आपण गावा साईडला गेल्यानंतर रूमची क्वालिटी जी असते ती ड्रॉप होते, पण ते कुठे क्वालिटी ड्रॉप नाही झालेली आहे. क्वालिटी खूपच छान आहे. म्हणजे इंटिरियरचं वर्क वगैरे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला खूपच जास्त आवडेल. म्हणजे मी पर्सनली सजेस्ट करू शकते की the best आहे, the best. खूपच छान आहे हा, पण सगळं अगदी ग्रीनरी आहे चारही बाजूने.
हो हो. आणि इथे हल्ली आम्ही लग्नाची ऑर्डर घेतो.
अच्छा,
हा, आणि शक्यतो जे मिडल क्लासचे लोक ज्यांना डेस्टिनेशन वेडिंग पाहिजे असते ते असे इथे येतात.
ओ हा,
शंभर सव्वाशे लोक राहतात, त्यांचे सर्व कार्यक्रम करतात, दुसऱ्या दिवशी लग्न आटवतात आणि मग जातात. त्यामुळे त्यांनाही खूप सोयीचं होते आणि आम्हालाही चांगलं होतं.
अरे वा, क्या बात आहे, मस्त आहे. बघा ना किती सुंदर लॉन आहे इथे आणि बाजूला मंदिर पण आहे आणि खूपच छान केलंय ना तुम्ही.
मंदिर
मार्केट पण इकडनं जवळच आहे, काही खूप लांब नाहीये चिंचणी बाजार.
जवळ
प्रथा ये, इथे क्राऊड कोणता कोणता येतो?
क्राऊन इथे शक्यतो मुंबई, सुरत दोघांच्या मध्ये हो, आणि नाशिक पण.
हा, अच्छा, दोघांच्या मधोमध आहे त्याच्यामुळे. अच्छा, पण जर कुणाला कुणाला प्युअर व्हेज हवं असेल तर मिळेल?
हां, प्युअर व्हेज प्युअर व्हेज आम्ही जैन फूड पण देतो, जसं हां डिमांडप्रमाणे.
अरे वा, क्या बात आहे. हा,
आणि बहुतेक सुरत आणि नाशिकचे लोक मासे खायला इकडे येतात.
ओ वा, क्या बात आहे.
हं.
आपल्याकडे समुद्र जवळ ना, मस्त मासे मिळतात आपल्या इकडे.
समुद्र जवळ आहे. हो हो. आणि आमच्या इथले माशांची टेस्ट आणि आमच्या इथलं एक घरगुती जेवणाच्या हिशोबाने लोकांना आवडते ते खूप.
हा, मी मस्त, तुम्ही कसे आहात? कसे आहात?
एकदम मस्त.
मस्त. कसे आहात? मस्त मस्त, एकदम मजेत मजेत.
सगळ्यात अगोदर आम्ही यांच्या रिसॉर्टवर गेलो होतो, गारवा फार्म.
बोर्डीला.
गारवामध्ये ते जाताना असं वाटतं ना की फुल तुम्ही जंगलामध्ये वगैरे जात आहात, इतकं असं आत आतमध्ये नाही आहे म्हणता येणार, पण ते तिकडचा आजूबाजूचा असा परिसरच आहे की पूर्ण असा तो झाडांमध्ये वगैरे आहे, फुल चिकूची झाडं आहेत, काय वातावरण आहे, हा हा.
चिकूची झाडं.
आणि स्पेशली तिकडचं फूड मी कधीच विसरू शकत नाही, कारण की तिकडचं फूड काकीने स्वतः बनवलं होतं ना, त्याच्यामुळे.
आता आपण तीन वर्षाने भेटतो ना?
तीन वर्षाने तर. हो हो,
हम्म, तीन वर्ष झाली. ओळखलं?
ओळखलं. तुम्ही बरे आहेत ना?
मी रोजच बघते ना तुम्हाला.
त्या हा त्या रोजच बघतात आई.
तुमचं अगदी झाड मस्त सांभाळून ठेवलंय आपण.
फुलं आली, फुलं आली,
नाही नाही नाही.
हो हो.
येतील येतील.
तर महिलांचा सगळा ग्रुप आलेला आहे जो ठाण्यावरून आलेला आहे, ते पण एन्जॉय करतायत आणि त्यांच्यासोबत आपला पण ग्रुप एन्जॉय करतोय. <laughs>
हा.
टिप बरसा पानी, पानी में आग लगाई.
आता झालेली आहे जेवणाची वेळ आणि आजच्या आमच्या जेवणामध्ये आहे चिकन लॉलीपॉप.
आम्ही मेनू आज डाळ भात भात भाजी असं काय नाही सांगितलं, आम्ही फक्त लॉलीपॉप आणि बिर्याणीची ऑर्डर दिली आहे. तर बरोबर ना, कारण काल भरपूर खाऊन झालेलं आहे, काल भरपूर खाऊन झालेलं आहे. आमचा एक मेंबर सुनील गेलेला आहे, त्याला अर्जंट घरी जायचं होतं, तो निघून गेलाय. बाकी सगळे आहोत आम्ही.
उपवास संपला.
आई cheers cheers cheers.
किती लबाडे बघितली का? बघितला? मी भरत होते तर लगेच जबरदस्ती भरवलं शाणी.
स्पेशल प्रतीक तुझ्यासाठी, उपवास सोडतोस ना, एन्जॉय.
हा हा हा, मटन बिर्याणी आहे, मटन बिर्याणी. आणि मला फायनली मिळालेली आहे नळी. नवरा माझा बघा कसा बघतोय.
बर्थडे स्पेशल नळी.
बर्थडे त्याचा आहे आणि नळी मी खाते. हम्म, वाव. ज्या पद्धतीने नळी खाते तुम्हाला कळालंच असेल की इतकं छान म्हणजे मटण आहे ते बोन पासून असं छान वेगळं होतंय. हे बघा किती एकदम सॉफ्टली एकदम, हे बघा म्हणजे मटण किती छान शिजलेलं आहे. आपण कुठे फिरायला जाऊ पण तिकडचे जेवण आहे ना एक नंबर असलं पाहिजे, तेव्हा ती मजा येते फिरण्यामध्ये. औ हा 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 आता थोडीशी आहे अजून. हा हा हा
आहा.
हम्म आता खतम.
खूपच टेस्टी आहे. मी जेवलो मगाशी, खूपच चविष्ट आहे आणि पनीर पण एकदम सॉफ्ट आहेत, तोंडात टाकल्याबरोबर गळतात असे मस्त, खूपच छान.
आईस्क्रीम आईस्क्रीम का दाखव आईस्क्रीम. हे बघा आमची प्रथा, आमची प्रथा खाते आईस्क्रीम. ये एवढेच खाते. ये ये काय प्रथा, त्याला आईस्क्रीम पण त्याला चावावी लागते. हे बरोबर जाते, बाकी काही नाही जात, हे बरोबर जात आहे सोनू. हा हे मी पातळवाली देते तुला. आमचा झालेला आहे दुपारचा जेवण. जेवून मस्तपैकी आम्ही ताव मारलेला आहे मटन बिर्याणीवरती आणि चिकन लॉलीपॉप, जे की ओवीचे फेवरेट आहे आणि मटन बिर्याणी आमची सगळ्यांचीच फेवरेट आहे. तर बाबा कसं होतं मटन?
एक नंबर होती मटन बिर्याणी, मस्त मजा आली.
मजा आली? आणि हे सगळं झाल्यानंतर सलील आणि तिची आई पण आली आहे. या ना इकडे या तुम्ही दोघांनी पण.
सलीलचे मामा पण आहेत.
हॅलो, मामा पण आहेत.
आणि मामा पण आहेत.
हो.
मामांकडेच आम्ही आलेलो आहोत आणि आई आता सलील मामांकडे आलेला आहे, बरोबर की नाही?
हो, येस,
तर आम्ही आलेलो आहोत सगळेजण आणि सगळे मजा करत. आणि हा केक आता जो आलेला आणलेला आहे तो सलीलने आणलेला आहे केक बर्थडेसाठी.
आणि हा
आणि हा केक पण काकींनी बनवून आणलेला आहे, होममेड रवा केक.
हा बनवलेला आहे.
आणि
आणि स्पेशली हा रवा केक सगळ्यांना आवडतो आणि तो तुम्ही बनवून आणलेला आहे वेळ
पुरणपोळी पण आणलंय बिना तुपाची.
तुपाच्या. हा हा हे बघा, ही आहे पुरणपोळी विदाऊट तुपाची. हा विदाऊट तुपाची पुरणपोळी. हा आणि ही काय तुपाची का? अच्छा, ही तुपाची पुरणपोळी, ही विदाऊट तुपाची, म्हणजे ही रोहनसाठी आहे, ही माझ्यासाठी आहे, असं आमच्या सगळ्यांसाठी असं. रोहनसाठी वेगळी बनवून आणले. तर हे काय आहे?
तो आवळा मावा.
अच्छा, आवळा मावा पण बनवून आणलेला आहे. आणि याच्यामध्ये लोणचं आहे मला असं वाटतं. हा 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 आंब्याचं.
लिंबाचं आणि आंब्याचं आणि लिंबाचं.
अच्छा, हे आहे आंब्याचं लोणचं आणि हे आहे लिंबाचं लोणचं.
घरी बनवलेलं आहे.
तेवढा सगळा खाऊ पण काकू घेऊन आलेला आहेत, घरी बनवलेला.
हा घरीच बनवलं.
सो मजा आहे आमची. म्हणजे गारवा रेज गारवा फार्म मध्ये आता तुम्हाला असं घरातलं काय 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 बनवून मिळतं.
गारवाला या.
हा गारवाला या. हा तिथेही आम्ही गेलो होतो तीन वर्ष अगोदर.
रेनबोचा ॲड्रेस, तिथला ऍड्रेस सांगितला का सकाळी?
हा हो, सकाळी सांगितलं मी ॲड्रेस, तरी परत सांगते. इकडचा प्रॉपर ॲड्रेस, बोईसर वेस्टला आलात की चिंचणी बीच, आणि चिंचणी बीचच्या अगदी एक किलोमीटर अंतरावरतीच आहे, म्हणजे समुद्र आणि लगेच एक किलोमीटरवरती रेनबो फार्म. येतानाचा रस्ता दाखवलेला आहे आणि बाजूला मंदिर पण आहे ना शंकराचं मोठं. आता आपण केक कट करूया का?
केक कट करूया. या सर्वांनी या.
Happy birthday to you, happy birthday dear Rohan, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Rohan, happy birthday to you दादा, हॅपी बर्थडे डिअर ओवीचे बाबा, हॅपी बर्थडे टू you.
आणि मला भरवायचं आहे, माझा बर्थडे आहे. तुम्ही काय वाट बघताय? मी वाट बघतोय कोणीतरी देईल, चमचे ठेवले समोर.
एवढे चमचे ठेवले आणि कोणी दिलाच नाही. मी तर इकडचा दिला, हा आवडतो म्हणून.
माझ्या बाबांना गिफ्ट बर्थडेच्या. नाही नाही नाही, पहिले हे बघ.
हॅपी बर्थडे बाबा.
ओपन कर, ओपन कर.
करतो करतो.
असं ओपन करायचं.
वाव, हे बघा ओवीचं गिफ्ट.
आणि गिफ्ट गिफ्ट नाही, हा ग्रीटिंग कार्ड.
वाव, हॅपी बर्थडे बाबा. वा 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 वा.
हा ग्रीटिंग आहे.
आणि ओवी, तू हे कसं बनवलंस जरा सांगशील का?
मी हे असं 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 लावलं आणि असं पण केलं चिपकून.
हा, असं
ओवीला विकतरी ग्रीटिंग कार्ड नाही आवडत, स्वतः बनवते काय असलं का पहिल्यापासून.
हे बघ, हे दुसरं गिफ्ट.
हो,
हे छोटे हा नको देऊ.
थांब थांब.
मी उघडू? मला राग,
माझा बाबा, मला राग आला.
बाबा बाहेर जातो ना नेहमी, म्हणून तिला राग येतो माझा.
हे बघ, फिरून तू बघ ना.
आणि इथे बघा माझा
मी
आणि ते काय केलंय?
बाबा
चेहऱ्याला कलर करणं विसरली.
हॅपी फॅमिली आणि घर आहे.
टर्न टर्न.
आणि इथे फक्त ओवी आणि बाबा आहेत.
टन टन, ओके टन.
मम्मा कुठे आहे?
मम्मा नाही.
फक्त बाबा. अच्छा,
दा मम्मा फिरायला गेलेली. ओके ठीक आहे. आणि हे बघा ना, हाताला पण डिझाईन केलेली आहे.
लीला तर लीला पण आहे.
वा वा.
मी
Wish you many many happy returns of the day.
Thank you Chheda भाऊ, तुम्ही आलात दोन दिवस वेळ काढून, ती मोठी गोष्ट आहे.
माझ्यातर्फे भेट.
घालू शकत नाही.
माझ्या काढायचं नाही.
अच्छा, घालून पण आला बाबा टी शर्ट.
आणि छेडा
अरे वा
आणि छेडा भाऊंकडून ही T shirts. Thank you.
वा वा.
बापरे बापरे, एवढी
ट्रिपला घालेन मी आता. होईल होईल होईल, नाही झाली तर आपण वजन कमी करू.
माझ्या वाला पण
रोहन हे घे, पकड.
मोठी होती ना, शेवटची साईज होती.
नाही दाखवू शकत.
ये बहुत सिक्रेट आहे, अजिबात दाखवायचे ना. सिक्रेट आहे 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 बाबा, सिक्रेट आहे, दाखवू नको.
काय नाही टाकलंय. नाही, मला दाखव, मला दाखव, मला दाखव.
सिक्रेट सिक्रेट नाही दाखवू शकत. सिक्रेट.
नाही नाही नाही, तू दाखव. एक हात काढला, दुसरा काय नाहीये.
अरे जादू से हमने गायब कर दिया.
माझा बर्थडे इथे सेलिब्रेट केला आणि मी सांगतो हे रिसॉर्ट खूप छान आहे. तुम्ही मुंबईला राहत असाल, दोन अडीच तासांवर आहे तिथून. इथले मासे खाण्यासाठी नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आमची आम्ही जसे ऑर्डर दिली सेपरेट, तसं सेपरेट सांगा काय काय बनवायचं असेल तर. हां, काय काय आपले मा- मासे वगैरे जे तुम्हाला एक्स्ट्रा हवं ते पण, आणि गोड गोड ताडी पण मिळेल, सांगा फक्त त्यांना.
सगळं सगळ्या प्रकारचे.
सिरियसली? हा,
तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, ऍड्रेस पण आहे इथला. नक्की कॉन्टॅक्ट करा आणि विकेंडसाठी बुक करा. खूप जास्त फोन येणार आहे तुम्हाला आता, तयार राहा तुम्ही. मागच्या वेळी कसा आला रिस्पॉन्स?
हा, आलेलं सर.
तर नंबरवर फोन करा. लोकेशन जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये आहे, गुगल लोकेशन, त्यावर क्लिक करा, डायरेक्ट इथे पोचाल. आणि <laughs> जाता जाता bouquet. Thank you so much. माझा बर्थडे खूप छान झाला आणि मला खूप आवडला. सगळ्या टीम्सला thank you आणि स्पेशल thank you आणि स्पेशल thank you तुम्हाला की तुम्ही इतकं चांगला आमची अरेंजमेंट केली.
अरे
Thank you so much.
छान सोय केली.
चालेल, welcome. या परत कधी पण काही.
खाण्याची, पिण्याची, राहण्याची उत्तम सोय झालेली आहे.
उत्तम सोय आणि क्रेझी फूडी रंजिताकडून सर्टिफाईड आहे. नक्की या.
नक्की या. आणि आमची जायची तयारी झालेली आहे.
सरीस.
चलो निकले, चलो
चलो.
चले.
चला.
चला चला. सुट्टी संपलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता परतीच्या प्रवासाला.
Back to pavilion.
Ganpati Bappa, Mangalmurti, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची
Morya Morya, जय. खाण्यापिण्याची सोय crazy foodie ranjita.
Ranjita. व्यवस्थित व्यवस्थित,
खेळा भाऊ, सोय होती ना भारी?
एक नंबर. फुल, सगळं फुल, सगळं फुल.
ऑल गुड,
सगळं फुल.
सगळं full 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 on full
हे छेडाभाऊ बोलता सगळं गुण.
गुण नाही फुल.
full full.
जेवण आणि डायरेक्ट हॉटेलवर जाऊन झोप. मेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ए मेरे यार, अरे तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, सुन ए मेरे यार, खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, अरे खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती. कमन रोहन भाई.
नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
वा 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 वा.
वा. आणि अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आहोत आता बोईसरला. पहिला स्टॉप आहे नवलेशचा.
माझ्या
तर असे आता वन बाय वन करून आम्ही सगळे उतरणार आणि आपापल्या घरी जाणार. लास्ट स्टॉप आमचा आहे. तर बाबांचा म्हणजे रोहनचा बर्थडे आम्ही अशा प्रकारे सेलिब्रेट केला आहे.
साजरा केला.
आणि ऑफकोर्स तुम्ही सगळेजण भरभरून कमेंट करत असतील, छान आशीर्वाद देत असतील, या सगळ्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि आणि तुम्ही आशीर्वाद आणि मेसेज करत असेल, पण आम्ही दुबईला असू तर आम्हाला काय वाचायला वेळ मिळणार नाही. तर मी आताच सगळ्यांना thank you बोलतोय. Thank you so much तुमच्या बर्थडे विशेषसाठी.
Thank you so much. आणि परत आपल्या सगळ्यांना जायचं होतं युरोपसाठी, तर युरोपची आपली ट्रिप आहे मे मध्ये आणि मार्च एंडिंगला आहे Japan cherry blossom. So trip book करण्यासाठी
Navlesh मामा चालला.
आणि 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 यावर्षी मे मध्ये दोन ट्रिपचा प्लॅन आहे.
स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. येस,
एक आहे सेंट्रल युरोप, दुसरा आहे ईस्टर्न युरोप. तर दोघांची पण माहिती लवकरच कळेल तुम्हाला. Stay tune. बाकी रंजिता.
फ्लाय विथ रंजितावरती स्टे ट्यून.
आणि खाली तुम्हाला दिसतात नंबर सगळे, त्यावर कॉल करा आणि बुक करा.
लॉक खोला, लॉक.
चलो चलो
चला लॉक उघडा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. टिल then हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा.
फिर मिलेंगे.
हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फ्लाय विथ रंजिता सोबत फिरत राहा.
मस्त.